श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? ज्योती किचन व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज काहीतरी नवीन रेसिपी दाखवते. खूप छान रेसिपी आहे, खायला अगदी टेस्टी लागते आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता पुढील रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे, त्याचबरोबर एक वाटी बाजरीचे पीठ घेतले आहे, त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त गव्हाचं पीठ घेतलं आहे, अगदी मोजकंच घेतलं आहे बरं का. त्यानंतर एक वाटी बेसन घेऊया. एक वाटी बेसन घेतलं आहे. एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. आणि एक वाटी नाचणीचे पीठ घेतलेले आहे. माझ्या घरात सर्व पीठ अवेलेबल होते त्यामुळे करावेसे वाटले आणि हे सर्व पीठ मी एकत्र करून घेतले. सर्व पीठ मी एकत्र केले कारण मेजरमेंट केल्याच्यानंतर खूप जास्त पीठ झालेलं होतं, त्यासाठी हे सर्व मिक्स करून मी अर्धं पीठ काढून घेतलं आहे, जेणेकरून मला नेक्स्ट टाईम बनवायचं असेल तर मी पटकन करू शकते. त्यासाठी मी मोठ्या वाटीने मोजून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या मोजक्याच प्रमाणात मोजून घ्या. त्यासाठी 2 बारीक चिरून घेतलेले कांदे घेतले आहेत. त्याचबरोबर एका खलबत्त्यामध्ये मिरच्या, लसूण, अद्रक, अजून कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे हे सर्व मी कुटून घेतले आहे. त्यात मी हळद पण टाकली होती थोडी. हे सर्व जिन्नस मी कुटून घेतलेत आणि या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. अगदी बेसिक मसाले आहेत, अजिबात याच्यात कुठलेच गरम मसाले वगैरे घालायची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल गरम मसाला घातल्याने याला छान टेस्ट येईल, तर असं अजिबात होत नाही. हे सर्व पीठ छान असं एकजीव करून घेतलेलं आहे मी आणि ह्या पिठाची इतकी छान खमंग अशी चव लागते, खूपच अप्रतिम लागतो.
खूप छान टेस्ट लागते याची, कारण आपण सर्वच पीठ एक समान घेतलेले आहेत, कुठलंच पीठ जास्त घेतलेलं नाही. हे थालीपीठ आहे ना, इतकं खायला अप्रतिम लागतं ना, खरंच खूप टेस्टी लागतं. ह्या सर्व पिठाची चव लागते. त्याचबरोबर 1 चमचा मी धणे घेतलेले आहेत आणि धणे आपण खलबत्त्यामध्ये जाडसर असे कुटून घेऊ. याची अप्रतिम याची चव लागते. खरंच धणे टाकायला अजिबात विसरू नका, याने खूप छान अशी टेस्ट येते. मी खलबत्त्यात फटाफट कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर यात टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर भिजवून घेऊ. आपल्याला हे एकदम एकदम नरम करायचं आहे आणि आपण सर्व पिठं घेतलेत ना, त्यामुळे हे गव्हाच्या पिठासारखं अजिबात होत नाही बरं का, कारण आपण याच्यात पाणी थोडं जास्त घालू. लागता लागता पाणी घालायचं आहे. आणि जर तुम्हाला याच्यासाठी बाइंडिंग हवी असली ना लाटण्यासारखी, तर तुम्ही याच्यात गव्हाचं पीठ जास्त घालू शकतात, त्याच्याने छान बाइंडिंग येते. मग सगळे पीठ तुम्ही थोडे थोडे घालू शकता, पण आपण गव्हाची चपाती तर रोजच खातो, त्याच्यामुळे मी सर्व पीठं समान घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणणार काय ही बया नुसती बडबड बडबड करते, पण असो. त्याचबरोबर मी लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि तीळ टाकलेले आहेत. त्याचबरोबर घरात पालक होती आणि शेपू होती, ती मी बारीक चिरून धुवून यात मिक्स करून घेतलेली आहे. मीठ आपल्याला पीठ भिजवल्याच्या नंतरच टाकायचं आहे, कारण आपल्याला अंदाजा समजायला पाहिजे की हे बॅटर किती आहे असं, त्यासाठी शेवटी मीठ घालायचं आहे. जर घरात अजून जास्त पालेभाज्या असतील तर नक्कीच तुम्ही यात चिरून धुवून घालू शकता, खूपच छान टेस्ट लागते. माझ्याकडे धनियासुद्धा नव्हता आज, थोडासाच होता, तो मी यात कुटून घातलेला आहे. त्यानंतर पाहू शकता मस्त बॅटर आपलं रेडी झालेलं आहे, मस्त छान भिजून झालेलं आहे. आता आपण थापून घेऊ. मी एक ओला कपडा घेतलेला आहे, त्याला मी पाणी लावून घेते आणि आपण थापून घेऊ. कॅमेरा व्यवस्थित ठेवला गेला नाही त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे. छान असं थापून घेतलं आहे मी. अशा प्रकारे थापून घेऊन थापायचं आहे आणि याला छिद्रे करून घ्यायचे, जेणेकरून आपण यात शिजवताना तेल घालू, जेणेकरून हे चांगलं शिजेल.
तुम्हाला जर हे लाटून करायचे असलं ना तर या 2 वाट्या तुम्ही गव्हाचे पीठ घाला आणि पाणी लागता लागता भिजवा आणि बेटर असं एकदम पातळ करू नका. मी जरा सॉफ्ट केलेलं आहे, एकदम नरम आहे, त्यामुळे मी थापून करत आहे. आणि हे थालीपीठ म्हणजे थापल्याशिवाय खायला मज्जाच येत नाही. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे कपड्यासमत टाकून घेतलेलं आहे. असं अलगद काढून घ्यायचं आहे, आरामात निघते, काहीच त्रास होत नाही. बघू शकता मस्त टाकलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये तेल घालून घेऊ. एखाद मिनिट आपण याला शिजू देऊ, त्यानंतर आपण याला पलटी करून घेऊ. सर्व याच्यात तेल टाकून घेतलं आहे मी आणि मस्त असं शिजत आहे. तुम्हाला लवकरच करायचं असलं ना त्यावर झाकण ठेवा. झाकण ठेवलं आणि हे पटकन होतं, पण मी आरामात केलेलं आहे. मस्त अलगदच निघतं हे, बघू शकता मस्त झालेलं आहे. गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून पहा, खायला खूप छान लागते. एकदा नक्कीच करा. पलटी करून घेतलं आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपण शेकून घेऊ चांगली. बघूया पलटी करून झालं आहे का. पाहू शकता मस्त सुरेख रंग आलेला आहे, छान तयार झालेला आहे. बघू शकता मस्त दिसत आहे, क्रिस्पी वाटत आहे. हे गरम गरम करून खायला खूप छान लागतात. एक जण बनवत असलं आणि फॅमिली खात असली ना खूप भारी पण वाटते, सगळेजण आवडीने खातात. त्यानंतर परत एक थापून घेतलेलं आहे, तेही टाकून घेऊ. बघू शकता मस्त असं अलगद टाकायचं आहे, छान निघते. तेल घालून घेऊ.
तेवढ्या पिठा माझे 7 ते 8 तयार झालेले आहेत. मी गरम गरम पप्पांना खायला दिलेत बनवून. झालेले आहे, पाहू शकता मस्त झालेले आहेत, खायला अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना.